या मैदानातला फायनलचा फेरा पळतो. पीर साहेब ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आयोजित केलेला उपाळे वांगीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा राऊंड लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? पड्याल बिरजा, आड्याल राजा, राजा बिरजा, राजा बिरजा. अतिशय सुंदर. आड्याल बाजी नानानं सुद्धा मुसांडी मारली शेवटच्या क्षणाला. तिघात लढत झाली. आडले होते नांदगावकर, पड्याल होते गर्णिकीकर आणि तिकडे होते उपाळे वांगीकर. तिघात लढत झाली. कॅमेऱ्याचा आधार घ्या, व्यवस्थित निकाल येऊ द्या.
राजू ठाकूर, आपण बोटवर करू नका.
लढत झाली, दोघात लढत चालली होती. तोंडाला तिसऱ्या मध्ये शिरला. नक्की काय झालं? कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय.
तिघात लढत. अलीकडे तुफान, पलीकडे राजा, पलीकडे बिरजा.
इकडे आड्याल बाजीराव ड्रायव्हर, मध्ये मुशरफ ड्रायव्हर आणि पड्याला अट्टील.